नमस्कार मित्रांनो, आज आपण प्युअर गावठी पक्षी आणि क्रॉस केलेला गावठी पक्षी या दोघांमध्ये तुलना करणार आहोत. तर मित्रांनो, प्युअर गावठी पक्षी हा शुद्ध गावरान पक्षी असतो. तो त्या त्या भागातील स्थानिक पक्षी असतो आणि याला नैसर्गिक वंश असतो. तर मित्रांनो, क्रॉस केलेला गावठी पक्षी हा वेगवेगळ्या जातींचे मिश्रण करून मानवाने तयार केलेला पक्षी असतो. मित्रांनो, प्युअर गावठी पक्षी हा शंभर टक्के नैसर्गिक अन्न घटकांवर आधारित आणि आरोग्यदायी असतो. तर क्रॉस गावठी पक्षी हा तयार आहारावर म्हणजेच मार्केटमध्ये मिळणाऱ्या रेडीमेड फीडवर हा पक्षी जास्त अवलंबून असतो. मित्रांनो, प्युअर गावठी पक्षी हा चवीच्या बाबतीमध्ये उत्कृष्ट, पौष्टिक आणि चवदार असतो. तर क्रॉस गावरान पक्षी हा स्वादाच्या बाबतीमध्ये थोडा मऊ व सौम्य असतो. मित्रांनो, प्युअर गावठी पक्षी हा पूर्णपणे स्थानिक हवामानाशी अनुकूल असतो. तर क्रॉस गावरान पक्षी हा स्थानिक हवामानाशी कमी अनुकूल असतो. मित्रांनो, प्युअर गावठी पक्षी हा थोडा महाग असतो, परंतु याची चव अधिक बेस्ट असल्यामुळे आपल्याला पैशांचे पूर्ण मूल्य हे त्या ठिकाणी मिळत असते. तर क्रॉस गावरान पक्षी हा बाजारामध्ये थोडा स्वस्त मिळतो, परंतु याची चव ही प्युअर गावरान पक्ष्याच्या खालोखाल असते.